अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात इरिगेशन विभाग व इतर विभागाच्या मालकीची जागा विनापरवाना पडून आहे. या रिकाम्या जागेचा सदुपयोग करून या जागेत शहराच्या वैभवात भर घालणारे उद्यान व सुसज्ज व्यापारी संकुल उभारणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव येथे एक जाहीर कार्यक्रमात सांगितले आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून मिळालेल्या पाच पॉईंट अठ्ठावीस कोटी निधीतून नाबार्ड पायाभूत विकास योजनेअंतर्गत कोपरगाव शहरातील इरिगेशन बंगला येथे तीन हजार मेगाटन क्षमतेच्या शासकीय धान्य गोदामाच्या इमारतीचे भूमिपूजन सोमवार दिनांक सव्वीस रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. त्यावेळी तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, चंद्रशेखर कुलते, पुरवठा अधिकारी अमोल फोपसे, मंडल अधिकारी मच्छिंद्र फोपळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वर्षराज शिंदे, कनिष्ठ अभियंता रवींद्र चौधरी, गौरव सोनवणे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे vice chairman Shankarrao Chavan, ginning pressing सोसायटीचे चेअरमन गोरक्षनाथ जामदार, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती सदस्य आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
शासकीय गोडामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या निमित्ताने आपले तहसीलदार साहेब, पी डब्ल्यू डीचे अधिकारी शिंदे साहेब, उपस्थित सर्व शासकीय अधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व पदाधिकारी आहेत. तर आपण जो काही हा परिसर पाहतोय, जवळपास चार हेक्टर आणि काहीतरी गुंठे हा एवढा मोठा परिसर इरिगेशन आणि विविध खात्यांचा आहे. तर हे गोडाऊनचं भूमिपूजन होत असताना माझी अशी माझा असा समज होता का एका कोपऱ्यात कुठेतरी असणार आहे. पण आता हे जे काही लोकेशन झालेलं आहे हे थोडंसं बदल करून या ठिकाणी ज्या काही इमारती आहे आपण पाहतोय का जीर्ण झालेल्या आहे, निर्लेखन करून इथे एक चांगल्या प्रकारचं गार्डन होऊ शकतं. आणि ज्या काही इमारती आपल्या आत्ताच्या आहे, आपण हायवेच्या कडेला शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारून त्याच्यावरती ऑफिसेस होऊ शकतात, जेणेकरून आपल्या कोपरगाव शहरातल्या नागरिकांना एक चांगलं गार्डन या ठिकाणी उपलब्ध होऊन ते वॉकिंग ट्रॅक जर झाला तर एक सुंदर परिसर या ठिकाणी होऊ शकतो. तर त्या पद्धतीने माझा विचार होता का थोडंसं गोडाऊनचं लोकेशन बदलावं आणि गार्डन या ठिकाणी कसं होईल ते काही बाकीचे झाडं, मोठे झाडं जर सोडले तर जे काही उपयोगाचे झाडं नाही ते काढून चांगल्या प्रकारचं डिझाईन करून इथं हे केलं तरी एक चांगला म्हणजे कोपरगाव शहराच्या वैभवामध्ये भर घालणारा परिसर होऊ शकतो. आपण पाहतो का बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारचे गार्डन असतात, तशा प्रकारचं गार्डन आपल्याला या ठिकाणी उभारायचं माझा मानस आहे. त्या पद्धतीने मी प्रयत्न करत आहे. हे जरी भूमिपूजन झालेलं असेल तर आपण थोडं लोकेशन बदलून करूया असं मला वाटतं. पण तरी बघू आता शासनाच्या स्तरावर काय अडचणी आहे ते बघून इथून पुढं जाऊ. सांगितलं ना, इथं रोडच्या आपल्या येवला रोड आहे, हायवे रोड फ्रंट आलेला आहे, तर ते खाली शॉपिंग आणि वरती ऑफिस असं करण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी हे सगळ्या इमारतींचं निर्लेखन आणि त्याला निधी उपलब्ध करणे, तिथं नवीन ऑफिस झालं का हे सगळं पाडून तिथं चांगलं गार्डन होईल. लहान मुलांना इथं खेळायला आपण काही खेळणी लावू शकतो, ज्येष्ठांना वॉकिंग ट्रॅक होईल, अशा पद्धतीचा विचार आहे. बघूया त्याला कशा पद्धतीने स्वरूप येतं. पण इथं होऊ शकतं. आपण एका कोपऱ्याला कुठं जर जागा घेतली तर इथं एक छोटं दोन तीन खोल्यांचं चांगलं शासकीय विश्रामगृह पण आपल्याला करता येईल. अशा परिसरामध्ये ते जर असलं तर इथं बरेच लोक थांबू शकतील. दुसरं जे काय आपले शासकीय विश्रामगृह आहे त्याचाही आपण प्रस्ताव करतोय, ते पण चांगल्या दर्जाचं करण्यासाठी निधी लागणार आहे, तोही आपल्याला उपलब्ध करायचा आहे. ते आहे. आणि कोपरगाव शहरामधले असलेले तांडेल बंगला जे म्हणतात तो परिसर छोटा आहे, पण त्यालाही आपण एक नवीनच इमारत आपल्याला करावी लागेल, त्याचाही प्रस्ताव करून घ्या.